जय भवानी, जय शिवराय. सरदार दरेकर घराण्याचा गौरवशाली इतिहास. स्वराज्याच्या स्थापनेपासून ते मराठेशाहीच्या विस्तारापर्यंत सह्याद्रीच्या कड्याकपारीत अनेक ज्ञात अज्ञात मावळ्यांनी आणि सरदार घराण्यांनी आपल्या रक्ताचे पाणी करून ही हिंदवी स्वराज्यरूपी नौका पैल तीराला लावली. याच रणधुरंदर मावळ्यांच्या मांदियाळीत शिवकाळापासून ते पेशवे काळापर्यंत आपल्या तलवारीच्या जोरावर स्वराज्याचे रक्षण करणाऱ्या सरदार दरेकर घराण्याचे योगदान अतुलनीय आहे. सह्याद्रीचा प्रत्येक कडा आणि पुरंदर सिंहगडाचा प्रत्येक दगड ज्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार आहे, अशा दरेकर घराण्यातील त्या पराक्रमी पूर्वजांच्या आणि बलिदानी सरदारांच्या कार्याला उजाळा देऊन त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न. ऐतिहासिक कार्य. कऱ्हे पठारावरील अनेक कर्तबगार घराण्याप्रमाणे दरेकर घराणे शिवकाळापासून सरदारकी करून कार्यरत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायदळातील हशम मावळ्यांमध्ये दरेकर घराण्याचे चार प्रमुख सरदार होते. एक गणोजी दरेकर, दुसरे येसाजी दरेकर, तिसरे बाळाजीराव म्हणजेच बाजीराव दरेकर आणि चौथे राणूजी दरेकर. त्यांचे वारस सुभानजी, गोरखोजी, मानाजी आणि गोरोजी यांच्याकडे अनेक गावांचे मोकासे म्हणजेच वतन हक्क होते. दोन एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी मोरो त्रिंबक पेशवे आणि निळोपंत सोनदीव यांनी शिवाजी महाराजांना सिंहगडावरील फितव्याबाबत सावधतेचा इशारा दिला. या पत्रात सिंहगडाच्या सुरक्षेसाठी तान्हाजी मालुसरे, कोंढाजी फर्जंद आणि कमळोजी यांच्यासह दरेकर सरदारांचाही नामोल्लेख असून त्यांच्यावर सोपवलेल्या महत्त्वपूर्ण जबाबदारीचे पुरावे मिळतात. येसाजीराव दरेकर हे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील प्रमुख सुभेदार होते. राजमंडळाच्या मजलिसेत वादनिवाड्याच्या वेळी त्यांनी साक्षीदार व निर्णय प्रक्रियेतील सदस्य म्हणून सहभाग घेतला. सन सोळाशे पंच्याऐंशी ते सोळाशे शहाऐंशीच्या दरम्यान ते चयूल प्रांताचे सुभेदार म्हणूनही कार्यरत होते. बाबासाहेब पुरंदरे यांनी राजा शिवछत्रपती या महाग्रंथात पुरंदरच्या वेढ्याचे आणि तहाचे प्रसंगाचे वर्णन करताना मावळातील प्रमुख घराण्यांची यादी दिली आहे. यामध्ये दरेकर हे नाव सन्मानाने घेतले आहे. मराठी दौलतीच्या सेवाकरी घराण्यांच्या घराणी तलवार बांधून उभी होती. अत्रे, सरनाईक, पुरंदरे, जाधवराव, बोकील, भिंताडे, पानसे, दरेकर, जगताप. हा उल्लेख सिद्ध करतो की जेव्हा अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी पुरंदरचा तह झाला, त्या कठीण काळात दरेकर सरदार आपल्या फौजेसह स्वराज्याच्या आणि पुरंदरच्या रक्षणासाठी खंबीरपणे उभे होते.
शके सोळाशे चौदा म्हणजे इसवी सन सोळाशे ब्याण्णवमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी रायगड हस्तगत मोहिमेसाठी दरेकर, जाऊळकर, मावळे आणि इतर पायदळांना थेट आज्ञा केली होती. या आदेशातून दरेकर हे स्वराज्याच्या लष्करी मोहिमेत सक्रिय आणि विश्वासू सरदार होते हे स्पष्ट होते.
इतिहासाचार्य व्ही का राजवाडे संकलित कागदपत्रांनुसार दरेकर घराण्याचा ऐतिहासिक वारसा इसवी सन सोळाशे आठ म्हणजे शके पंधराशे तीस पासून लिखित स्वरूपात आढळतो. एका ऐतिहासिक महजरमध्ये मौजे आंबळे, पुणे प्रांताचे मोकदम म्हणून बाजी दरेकर यांचा स्पष्ट उल्लेख आहे. यावरून हे सिद्ध होते की दरेकर घराणे शिवपूर्व काळापासून पुणे प्रांतात एक वजनदार वतनदार घराणे होते आणि स्थानिक न्यायनिवाड्याच्या प्रक्रियेत या घराण्याचा सक्रिय सहभाग होता. इतिहासाचार्य व्ही का राजवाडे संकलित मराठ्यांच्या इतिहासाची साधने खंड सहा मधील नोंदीनुसार दरेकर घराण्याचा हा वतनदारीचा वारसा पेशवे काळातही तितक्याच प्रभावीपणे सुरू राहिल्याचे दिसून येते. सुलबाजी दरेकर यांसारख्या कर्तबगार व्यक्तींचा उल्लेख तत्कालीन प्रतिष्ठित वतनदारांच्या व प्रशासकीय कामकाजाच्या यादीत प्रामुख्याने आढळतो. पुणे, पर्वती आणि कोढवे या भागांतील सामाजिक व न्यायनिवाड्याच्या प्रक्रियेत दरेकर घराण्याचा सक्रिय सहभाग या ऐतिहासिक पुराव्यांवरून सिद्ध होतो. छत्रपती शाहू महाराजांनी सयाजी दरेकर यांना भोसरे, वडखळ, लोणी, महिमानगड तसेच खटाव खातगुण आणि सुभानजी दरेकर यांना आंबळे हे वतन दिले होते. दरेकर हे शाहूंच्या दरबारात हरिमोरेश्वर राजाज्ञा यांच्या सैन्यात शिलेदार होते. महाडच्या ठाण्यावर बंदोबस्तास बालकोजीराव यांना ठेवल्याचा उल्लेख आढळतो. इसवी सन सतराशे छप्पनमध्ये कर्नाटकातील कड्डप्पावर केलेल्या स्वारीपासून खंडेराव दरेकर यांचे नाव विशेष प्रसिद्धीस आले. कड्डप्पाचा नवाब मजीद खान याने खंडणी देण्यास नकार दिल्यामुळे सप्टेंबर सतराशे सत्तावन्न रोजी मराठ्यांनी किल्ल्यावर मोर्चे लावले. यावेळी पाऊस असतानाही मराठ्यांच्या बाजूने सरदार खंडेराव दरेकर यांनी पराक्रमाची शर्थ केली आणि मराठ्यांनी कड्डप्पा घेतला. या युद्धात मजीद खान गोळी लागून ठार झाला. यानंतर पानिपतच्या हालचाली सुरू झाल्या. या मोहिमेत दादाजी दरेकर यांच्या नेतृत्वाखाली दरेकरांचे पथक होते. ते भाऊसाहेब पेशव्यांच्या अनेक सल्लामसलतीमध्ये सहभागी होते. पानिपतावर पराक्रमाची शर्थ करून दादाजी दरेकर यांनी पानिपतावर देह ठेवला. मराठा मंडळातील प्रसिद्ध बारभाई कारस्थानात दरेकर सरदार हे कारभारी मंडळाच्या म्हणजेच बारभाईंच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिले. नारायणराव यांच्या हत्येनंतर राघोबादादा आणि पेशवे दरबारातील प्रमुख सरदारांमध्ये संघर्ष सुरू झाला.
राघोबादादाचा पाठलाग सेनापती फडके यांनी केला. याचवेळी राघोबादादांच्या सरदारांनी आता राघोबादादांच्या बरोबर जाण्यात अर्थ नाही असा सांगावा केला. त्यानंतर सरलष्कर खंडेराव दरेकर, बजाबा पुरंदरे, अप्पा मेहेंदळे हे सगळे आपापले सैन्य व तोफा घेऊन तापी तीरावर चांगदेव या गावी हरिपंत फडके यांना येऊन मिळाले.
खंडेराव दरेकर यांचा शिक्का. श्री चरणी तत्पर सयाजी सुत खंडेराव सरलष्कर. श्री खंडेराव दरेकर पाणीपतच्या युद्धात मृत्यू पावलेल्या दादजी दरेकरांचे नातू व सयाजी दरेकर यांचे पुत्र होते. पाणीपत वीर दादजी दरेकर हे खंडेराव दरेकर यांचे आजोबा होते का, यावर अजून संशोधनाची गरज आहे. खंडेराव दरेकर हे सतराशे अडुसष्ट ते सतराशे ब्याण्णव या पेशवे काळात चोवीस वर्ष सरलष्कर होते. इसवी सन सतराशे चौऱ्याण्णवमध्ये दसऱ्याच्या सीमोल्लंघनानंतर शनिवार वाड्यात झालेल्या दरबारात सवाई माधवराव पेशव्यांनी हनुमंतराव दरेकरांना मानाची वस्त्रे दिल्याचा स्पष्ट उल्लेख पेशवे दफ्तरात आढळतो, जो त्यांच्या राजकीय प्रतिष्ठेचा आणि महत्त्वाचा ठोस पुरावा आहे. सन सतराशे पंच्याण्णवमध्ये निजामाबरोबर झालेल्या खर्ड्याच्या लढाईत खंडेराव दरेकर यांचे सुपुत्र हनुमंतराव दरेकर यांनी पराक्रम केला. खंडेराव दरेकर यांनी पिसाळलेल्या हत्तीपासून माधवराव पेशवे यांचा जीव वाचवला. पेशवे काळातच पाणीपत, खर्डा, उदगीर, राक्षसभुवन, कर्नाटक, खानदेश येथे झालेल्या मराठ्यांच्या लढायात प्रमुख सरदारांमध्ये दरेकरांचा समावेश होता. दरेकरांचा सरंजाम. दरेकरांकडे इसवी सन सतराशे पंच्याण्णवमध्ये एक लाख सोळा हजार अठ्ठ्याऐंशी रुपयांचा सरंजाम होता. यामध्ये त्यांच्याकडे मामले बीड व पाथरी येथील चौथाई अंमल आणि पुणे प्रांतातील आंबडे हा गाव इनाम, मौजे जळगाव, उंडवडी तालुका बारामती तसेच नायगाव तालुका पुरंदर या तीन गावांचा मोकासा भडोच येथील अंबडपैकी चौथाई अंमल, माळवा सागर परभणी येथील तरेपरड इत्यादी गावातील एकूण सरंजाम होता. दरेकरांचा वाडा. आजही आंबडे येथे सरदार दरेकर यांचा ऐतिहासिक वाडा आहे. वाडा उत्तराभिमुख असून त्याची उंची पंचवीस फूट आहे. प्रवेशद्वाराची कमान आजही भक्कम स्थितीत असून शिसम लाकडाचा दरवाजा आहे. गडी सासवडपासून सोळा किलोमीटरवर आहे. वाड्याच्या दरवाजाशेजारी दोन बुरुज असून समोरील बाजूस नगारखाना व दुमजली वाडा आहे. वाड्याचे बुरुज व तटबंदी आजही मोठ्या प्रमाणात शिल्लक आहे. येथे तळघरात भाले आणि तलवारी सापडल्या, त्या पुरातत्व खात्याकडे जमा केल्या. तळघरात ध्यान मंदिर आहे. दगडी कारंजे सापडले, ते आजही मुख्य दरवाजात ठेवले आहे. देऊळवाडा. मुख्य वाड्याच्या समोर पूर्वेस विस्तृत जागेत काही मंदिरे असून त्यांच्या भोवती तटबंदी होती. प्रथम तुळजाभवानी व श्रीराम मंदिर लागते. यातील मूर्ती पेशव्यांनी दरेकरांना दिल्या आहेत. श्रीराम मंदिराच्या बाजूस श्री विष्णू व लक्ष्मी यांची गरुडारूढ अशी एकत्र सुंदर व दुर्मिळ संगमरवरी मूर्ती आहे. अशा प्रकारे मराठेशाहीचे जहाज तरण्यासाठी व रक्षणासाठी दरेकर यांचे मोठे योगदान आढळते.
जय भवानी, जय शिवराय.